नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
बेथेलनगर नाशिक येथील गोळीबारातील मुख्य आरोपी राहूल पवार याला गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने नांदगाव येथून ताब्यात घेतलंय. याबद्दल अधिक माहिती अशी की तीन ऑक्टोबर रोजी बेथेलनगर शरणपूर नाशिक येथे राहूल पवार व त्याच्या काही साथीदारांनी गैरकायद्याची मंडळी जमवून आरोपितांनी त्यांच्या हातातील कोयते, स्टॉपर, दांडके अशा हत्यारांनी गल्लीत उभ्या असलेल्या रिक्षा, मोटरसायकल यांच्या काचा फोडून काचेच्या बाटल्या घरावर फेकून गल्लीतील लोकांना शिवीगाळ करून धमकावून गल्लीत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला, तसेच गोळीबार केला. त्यातील एकाने फिर्यादी यांना तुझा गेमच करतो असे धमकावून खून करण्याच्या हेतूने फिर्यादी यांच्यावर कोयता उगारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याबाबत सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील मुख्य संशयित राहूल पवार व इतर फरार आरोपितांचा कसोशीने शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गुन्ह्यात दहशत माजवणाऱ्या दोन ते तीन जणांना अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी राहूल पवार हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील आरोपिताची माहिती काढत पोलीस अंमलदार राहुल पालखेडे व पोलीस हवालदार महेश साळुंके यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलीस अंमलदार आप्पा पानवळ व नितीन जगताप यांना गुप्त बातमीदारामार्फतीने बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी राहूल पवार हा नांदगाव परिसरात फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलिसांना देऊन तेथे पथक तयार करून आणि त्या ठिकाणी सापळा रचून राहुल पवार यास शिताफीने ताब्यात घेण्यात आलाय. यावेळी मुख्य आरोपी राहुल पवार याच्या तोंडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे देखील वदवून पोलिसांनी घेतलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने संयुक्तरित्या बजावली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB News, नाशिक.